नमस्कार मित्रांनो, आज आम्ही निघालो आहोत गावाला. घराची घरभरणी असल्यामुळे तुम्ही आधी व्हिडिओ बघितला असेल शॉर्ट व्हिडिओमध्ये, त्याच्यामध्ये सांगितलेलं की घराचं काम सुरू आहे. तर तर त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं घराचं काम सुरू आहे ना, पूर्ण घर बांधून म्हणजे घर झालेलं आहे पूर्ण. आणि आता आम्ही बसलेलो आहे एस टीमध्ये, कोल्हापूर एस टीमध्ये आणि निघालो आहोत कराडला. आणि आम्ही बसलो या कोल्हापूर एस टीमध्ये. झालं असं की आम्हाला नंतर समजलं की एस टी कोल्हापूरला जर जाणार आहे पण दुसऱ्या मार्गाने जाणार आहे. मग आम्ही तिथं चिपळूण स्टँडवर उतरलो आणि तिथून आम्ही दुसऱ्या बसमध्ये बसलो, कराड बसमध्ये, आणि तिथून निघालो आम्ही परत कराडला. तर मग आता इथून तुम्ही बघू शकता आम्ही कराडला जाताना हा घाटावरचा घाट सुरू झालेला आहे. मग इथून तुम्ही हा घाटाचा आनंद घ्या आणि भेटू मग पुढं. तर तुम्ही बघितलाच असेल घाट आणि आता आपण पोहोचलेलो आहोत कराडमध्ये. तिथे तुम्ही बघू शकता कराडच्या स्टँडकडे जाणारा रस्ता. आता नसेल दिसत तर समोर गेल्यावर तुम्हाला समजेलच की हा कराडचा स्टँड समोरच आहे. आणि इथं आम्ही झालं असं की आम्ही एका काकांची गाडी तर झालं असं की इथं आम्ही एका गा गावातल्याच काकांची गाडी सांगितली की आम्हाला गावापर्यंत सोडा, कारण इथनं गावाला आतमध्ये जायला गाडी नव्हती, एस टी नव्हती म्हणजे. त्यामुळे आम्ही इथे सांगितलं की त्यांना आम्हाला सोडा म्हणजे तिथपर्यंत. आणि इथून आता तुम्ही बघू शकता कराडचा स्टँड आलेला आहे, इथनं ही बस गेली. तर आता आपण उतरूया इथून, थोडासा नाश्ता करू इथेच, बघू आता स्टँडमध्ये कुठे दुकान बस भेटते की. आणि इथे आम्ही दुकान आम्हाला भेटलं आणि आम्ही इथे नाश्ता करत होतो. तुम्ही बघू शकता इथे सगळे ना नाश्ता करतायत, म्हणजे जेवण वगैरे तिथे गेलो की आम्हाला जेवण भेटणार नाही, कारण जाणार आम्ही आत्ता आणि जेवण कधी बनवणार, त्यामुळे आता नाश्ता केला आणि झाला आमचा नाश्ता. आणि आम्ही निघालो आता बाहेर. त्या काकांची वाट बघतो आता पंधरा वीस मिनटं आम्ही इथं वाट बघितली त्यांची, आणि थोड्या वेळात त्यांची गाडी समोर आली. तुम्हाला दाखवतो मी आता. इथं आम्ही निघालो पिशवी घेऊन, वे बॅग वगैरे सगळे घेऊन मग इथं स्टँडवरून. आणि ते समोर त्यांचे तर आम्हाला फोन आलेला की गाडी आली म्हणून. ही समोर जी दिसते तीच त्या काकांची गाडी आहे आणि त्याच्यात आता आम्ही सगळे बसणार आणि जाणार गावाला. तर बघूया ते काका काय बोलतायत. तर आता सगळे बॅग वगैरे ठेवतात गाडीमध्ये आणि आता आम्ही पण बसतोय ह्या गाडीमध्ये आणि आता निघतो थोड्या वेळात. ते काका गाडी काढतील तेव्हा बघू. ते गेले. हां, तिथं आम्ही थोड्याच वेळाने गाडी आम्ही निघालो. आम्ही आलेलो आहे शामगाव घाटामध्ये. असं म्हणतात की या घाटामध्ये रात्रीच्या चोऱ्या वगैरे होतात, म्हणजे इथं माणसं लुटतात वगैरे. जे रात्रीच्या ज्या गाड्या येतात त्या म्हणजे कोण नसतं, एकटे कोण असतं तेव्हा, असं ऐकलं आहे, म्हणजे का माहिती नाही आणि असेल पण खरं भरपूर जणं बोलतात. पण आपल्याला काय करायचं, आपण तर रात्रीचं जातच नाही, आपण चाललो सकाळी दुपारी, म्हणजे सकाळच अकरा एक वाजले असतील दुपारी चाललो आहे. मी काय बोलतो मला समजत नाही. आणि थोड्याच वेळात इथं पाऊस एकदम खतरनाक पाऊस यायला सुरुवात झाली. इथं तुम्ही बघू शकता पाऊस एकदम बेकारसारखा पडतोय, म्हणजे अजून तरी नाही आहे, पुढे गेला भरपूर येईल वारा वगैरे, वारा आणि पाऊस भरपूर आहेत.
तर आता आम्ही या काकांनी गाडी घेतली, चाललो आम्ही या घाटाच्या. आता घाट उतरल्यावर बघू आपण कुठं काय घ्यायचं आहे वगैरे. घर घरभरणी तर आहे, सामान वगैरे घ्यायला पाहिजे. आणि की तुम्ही सगळे बघू शकता अर्धी जणं तर झोपलीत गाडीत आणि एक ती आहे दिदी आहे ती फोन बघते, मम्मी वगैरे झोपलेत. आणि या काकांनी एकदम हॅवी ड्रायव्हर निघाले. आम्ही थोडाच वेळ जरा पुढे गेलो, रस्ता काही इतका बरोबर नव्हता. यांनी गाडीची स्पीड एकदम घेतली एकदम टॉप स्पीडला आणि एकदम गाडी आदळत आदळत आम्ही जातोय. बघा तुम्ही आता थोडाच वेळ तुम्हाला दाखवतो, पाऊस पण भरपूर पडतोय इथं आणि गाडी बघा कसली दणदणावत घेता येते, एकदम हॅवी ड्रायव्हर आहेत काका. आणि थोड्याच वेळात आम्ही गावाकडच्या रस्त्यामध्ये पोहोचलो आणि इथून तुम्ही बघू शकता हा गावाकडे जाणारा रस्ता आहे. तो समोर तो किल्ला की तो मी तुम्हाला लवकरच दाखवीन, आता नाही भेटणार चान्स, पण दाखवीन लवकरच तुम्हाला व्हिडिओ किल्ल्याचा पण. पण मित्रांनो आमचं घर आहे छोटेसं बांधलेलं आहे. तुम्ही आता बघा हे घर कसं आहे आणि जर तुम्हाला आवडलं तर नक्कीच कमेंटमध्ये मला सांगा की घर कसं आहे आणि आपण पुढे या घरामध्ये काय अजून बदल करू शकतो. तर तुम्ही आता घ्या आनंद घराचा, बघा आणि सांगा कसं आहे घर ते. तर मित्रांनो एक खालचं घर आहे ते आमचं जुनं घर आहे. तिथं थोड्या त्या काकांनी प्लॅस्टर वगैरे केलं आणि ते पण तुम्हाला मी दाखवतो आता बघा. तर हे होतं आपलं छोटंसं घर. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये मला सांगा की घर कसं आहे.